हा, इथं एंड झालं
हम्म, हम्म, हम्म.
मग कसं सापडायचं मग? आता दिसतोय ना? चला आहे का नाही कुठं वरून उडी मारून जायचं आता. अच्छा, आता कवा चढावं आम्ही अशा तब्येतीनं. कडवी असला दाखविलाय.
खाय का बघू बरं सर.
हा मोठा आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण उत्तमनगर पासून आता डोनजे ह्या एरियात आलोय आणि त्यांच्या फार्म हाऊसवर एक विषारी जातीचा साप निघालाय. तर मित्रांनो, तो एकदम बघू शकता इथं होल आहे आणि भिंतीच्या होलमध्ये साप गेलाय. तर त्याला आपण बाहेर काढायचा प्रयत्न करू आणि रेस्क्यू केल्यानंतर पुढील माहिती आपण सांगू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.
वरतून मार, वरतून वरतून मारा ना वरतून.
पडू नाही दादा.
तर बघा नाही तर पुढं पुढं सर्कल.
जपू ना.
तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधले जे पाच विषारी साप आहेत त्याच्यातला हा पाचव्या नंबरचा विषारी जातीचा साप आहे. इंग्लिशमध्ये ह्याला बांबूपीट वायपर, मराठीमध्ये chapda आणि प्रामुख्याने मित्रांनो हा झाडावर राहतो आणि पॉइझनस आहे. जसं की मित्रांनो, अशा सापांची जर बाईट झाली तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा. आणि ह्याची ओळख साधी सिंपल आहे, ट्रायंगल शेप मध्ये असतं. तर मित्रांनो, त्याचे तुम्ही आयबॉल बघू शकता की आयबॉल मध्ये त्याच्या डोळ्यामध्ये उभी लाइनिंग असते आणि त्याचा जो पोट आहे ते पूर्णतः पिवळ्या कलरचं पोट असतं मित्रांनो. आणि हा मॅक्स चार ते पाच फुटापर्यंत साप सहजपणे वाढू शकतो. आणि आतापर्यंत ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे की मित्रांनो, ह्या सापानं आतापर्यंत एकही डेथ रेकॉर्ड नाही. जर मित्रांनो इनकेस जर अशा सापांची जर बाईट झाली कुठं ट्रॅकिंग वगैरे करत असताना तर कुणीही अंधश्रद्धेला बळी न पडता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं, तरच माणसाचा इलाज होऊ शकतो.
मोठी देऊ का?
आणि पायथनचे डिफरंट डिझायनिंग राहते, जरी एडी वागडी डिझायनिंग असते, ह्याच्यापाशी गोल गोल स्पॉट आहेत, ते रसल वायपरवर असते, पायथनवर नसतं.
हम्म. आणि ह्याचा तुम्ही अँटीडोट काढता?
नाही.